महिलांच्या बाबतीत जर अत्याचार कोणी करत असेल म्हणजे अशा प्रकारे, तर तसे काही कायदे अंमलात आणण्याकरता खरं तर या देशभरामध्ये पुढाकार घ्यावा लागणार आहे. महायुतीने केलं का अजून अन्य विरोधी पक्षांनी केलं हा भाग नसतो. हे घटना घडायला नको. या महाराष्ट्र दृष्टिकोन याला पक्ष महत्वाचा नाही किंवा कोणाच्या काळात घडलं हे महत्वाचं नाही, उद्घाटन कोणाच्या काळात झालं हे महत्वाचं नाही. महत्वाचं आहे की या महाराष्ट्र दृष्टिकोनातून अशोभनीय गोष्ट आहे. नगरकरांनी नाही तर महाराष्ट्रात देशातच तीच परिस्थिती की जिथं डांबरी रस्ता होईल आणि पाणी जिथं होईल म्हणजे पावसाळ्यात ते रस्ते खराब होतात, ते किती चांगल्या दर्जाचे करा, कारण ते समीकरणच कधी जुळत नाही की पाऊस आणि म्हणजे पाणी आणि डांबर.
नमस्कार, मी वैष्णवी कदम, डिजिटल प्रभातमध्ये तुमचं स्वागत. सर्वत्र गणेश उत्सवाची धामधूम सुरू आहे, तसे प्रभात कार्यालयाची गणेश उत्सवाची धामधूम सुरू आहे. गणेश उत्सवानिमित्त स्थानिकचे आमदार संग्राम भैया जगताप गणेश उत्सवासाठी प्रभात कार्यालयाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. चला पाहूया काय म्हणतात संग्राम भैया जगताप. अं, गणेश बाप्पा विघ्नहर्ता आणि राज्यात सध्या जे विघ्न आलेले आहेत, अं, मराठा आरक्षण आहे, महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, सातत्याने महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या घटना घडत असताना पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने काही एक न होणाऱ्या घटना, आपण जसं आता आरक्षणाचा प्रश्न म्हणतात त्याच्यावर देखील सरकार काम करते आणि त्यामध्ये सकारात्मक बाजू देखील पुढे घेऊन जे सरकार काम करेल त्याच्यावरती निर्णय घेईल अशी एक आम्हाला अपेक्षा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे खरं तर अखंड महाराष्ट्राचं एक आराध्य दैवत आहेच, पण त्याचबरोबरीनं एक भारत देशामध्ये भारत देशाची एक वेगळी ओळख तरी छत्रपती शिवाजी महाराजांमुळे एक वेगळी ओळख संपूर्ण भारत देशामध्ये आहे. आणि मग त्या अनुषंगाने जो पुतळा हा जो उभा केलेला होता त्याच्या बाबतीमध्ये खरं तर राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः जाऊन त्या पुतळ्याच्या घटनास्थळाची पाहणी केली. त्याच्यावरती राज्यभरातल्या साडेबारा तेरा कोटी लोक जनतेची अजितदादांनी माफी देखील मागितली. भारत देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी देखील माफी मागितलेली आहे. पण माफी जरी मागितली तरी ह्याच्यामध्ये त्या लोकांवरती जे काही कॉन्ट्रॅक्टर असतील, इंजिनियर असतील त्यांच्यावर देखील खरं तर कायदेशीररित्या गुन्हा देखील झालेला, अटक गुन्हा देखील दाखल होऊन त्यांना अटक देखील झालेली आहे. त्यामुळे निश्चित उद्याच्या काळामध्ये घटनाक्रम कसा घडला, काय घडला हे देखील खरं तर निश्चित लोकांसमोर येईल, नजरेसमोर येईल.
हे महायुतीचं अपयश आहे का?
नाही, अपयशाला म्हणता येणार नाही. एक वेगळी घटना आहे की जी घडायला नको होती महाराष्ट्रामध्ये. आणि जसं आज आपण पाहतो की अनेक ठिकाणी वेगवेगळ्या दुर्घटना घडतात. जसं मागच्या काही दोन पाच सहा वर्षापूर्वी आपल्याला जर आठवत नसेल तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठा पूर आलेला होता. त्याच्यानंतर एक पूल रात्रीतून वाहून गेलेला होता. जुना पूल होता, तीस चाळीस वर्षापूर्वीचा पूल होता. आणि मग बऱ्याच गाड्या तिकडनं येत होत्या, पण ते स्पीडमध्ये येत असताना ते गाड्या इकडं रोडच्या इकडं आल्याच नाहीत. मग पंक्चर व्हायला कळालं गाड्या पुढे येत नाहीत, मग तो मदतीला धावला, त्यांनी लाईट मारल्या, मग त्याच्या गाड्या पडल्या. हा एक वेगळा अपघात असतो. तरी अशा पद्धतीचं तो व्हायला नको. म्हणजे त्याच्यात बऱ्याच लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. त्यामुळं ह्याच्यामध्ये महायुतीने केलं का अजून अन्य विरोधी पक्षांनी केलं हा भाग नसतो. हे घटना घडायला नको. या महाराष्ट्र दृष्टिकोन याला पक्ष महत्वाचा नाही किंवा कोणाच्या काळात घडलं हे महत्वाचं नाही, उद्घाटन कोणाच्या काळात झालं हे महत्वाचं नाही. महत्वाचं आहे की या महाराष्ट्र दृष्टिकोनातून अशोभनीय गोष्ट आहे आणि त्याचा अपप्रचार त्याचं राजकारण करून तर आपली महाराष्ट्राची बदनामी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं एक एक वेगळं जे एक वेगळा विचार आहे तर त्याच्यातनं त्याला कुठं धक्का लागता कामा नये, याची जबाबदारी आपल्या प्रत्येक महाराष्ट्रवासियाची आहे. त्यामुळे ती जबाबदारी आपण प्रत्येकाने ओळखली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण कुठलंही स्टेटमेंट करत असताना छत्रपती महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या नावाला कुठे धक्का लागणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे.
सध्याचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे महिलांवरील अत्याचार. बदलापूरची जी घटना घडली तर त्याच्याबद्दल तुमचं काय?
नाही, बदलापूरवरती घटना घडली त्याचा लगेचच ताबडतोब आरोपी अटक झालेला आहे. ह्या घटना जसं आपण पाहतो कोपर्डीसारखी घटना घडली, नगर जिल्ह्यात घडली. आज बदलापूर आपण म्हणतो तर ते मुंबईच्या जवळ असणाऱ्या ठिकाणच्या घटना आहेत त्या. नगर जिल्ह्यामध्ये देखील कोपर्डीसारखी या ठिकाणी घटना घडली होती. पण ज्या ज्या वेळेस अशा घटना घडतात, गुन्हा ज्यावेळेस घडतो, कोण कसं कृत्य करणार आहे आपण सांगू शकत नाही. एखाद्याच्या मनामध्ये एखादा मनुष्य आपल्याबरोबर बसलेला असतो, पण आपल्याला कळतं की त्याने काहीतरी स्वतःचं काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेतलं. म्हणजे माणसाची आपण मनुष्याच्या आतमध्ये विचार काय चाललेले आहेत हे आपण कुणी ओळखू शकत नाही. म्हणजे तो आपल्याबरोबर हसत असतो, बसत असतो, खेळत असतो, आपल्याशी गप्पा मारत असतो. कधी कधी काही काही लोक सांगतात की त्याचा आमचा इतक्या वाजता फोन झाला, मला फोन आला, पण त्यानंतर काहीतरी स्वतः जीवाचं बरं वाईट केलं देखील आपल्याला ऐकायला मिळतं. त्यामुळे ही जी कृती प्रवृत्ती असती, हे माणसाची कृती असती हे करणाऱ्यांची, याचा आपण ओळखू शकत नाही. पण महत्त्वाचं काय असतं की ज्या वेळेला तो एखादा मनुष्य असं कृत्य करतो तर त्याच्यावरती ताबडतोब त्याच्यावरती कायदेशीरप्रमाणे आपला भारत देश हा लोकशाही मानणारा देश आहे, मग याच्यावरती जो कायदा बनवलेला आहे तर त्याला अटक होणं, त्याच्यावरती कारवाई होणे प्रथम खरं तर क्रमप्राप्त असतं. आणि तशा प्रकारे बदलापूरच्या घटनेमध्ये देखील तशी घटना झालेली आहे.
अत्याचार कुठेतरी थांबले पाहिजे, हे दिवसेंदिवस वाढत आहेत.
नाही, याच्यावरती अत्याचार थांबवण्याकरता खरं तर आपण पाहतो की काही अरब कंट्रीजमध्ये वेगळे कायदे आहेत. अरब कंट्रीजमध्ये आपण जर पाहिलं तर वेगळे कायदे आहेत की तिथं म्हणजे कायदे मानण्यापेक्षा तिथं हुकुमशाही आहे, तिथं लोकशाही नाही. आणि म्हणून ह्या महिलांच्या बाबतीत जर अत्याचार कोणी करत असेल म्हणजे अशा प्रकारे, तर तसे काही कायदे अंमलात आणण्याकरता खरं तर ह्या देशभरामध्ये पुढाकार घ्यावा लागणार आहे. म्हणजे काही महाराष्ट्र पातळीवरचा विषय नाही आहे, हा पण देशाच्या लोकसभेमध्ये असा कुठेतरी मुद्दा पुढे यावा लागेल, त्याच्यावरती तो कायदा करावा लागेल. जर काही त्याचे पुरावे तसे आढळून आले तर त्याला चोवीस तासात म्हणा, अठ्ठेचाळीस दिवसात म्हणा किंवा महिन्याभरात म्हणा पोलिसांनी तो अहवाल देणं आणि तशा प्रकारे अरब कंट्रीजमध्ये जसा कायदा लागू केलेला आहे महिलांच्या बाबतीमध्ये असा कायदा अंमलात आणावा लागेल. त्यावेळेसच कुठेतरी अशा घटना, असे कृत्य किंवा अशी प्रवृत्ती ही कुठेतरी त्याला पायबंद घालता येतील. विरोधकांचं जे काम असतं शेवटी त्याला नावच ते विरोधक आहे, त्याच्यामुळं कुठल्याही कामामध्ये त्यांचं काम असतं विरोध करणं. शेवटी आज जे वर्षानुवर्ष प्रश्न प्रलं प्रलंबित होते, आज वीस वीस वर्ष झाले, तीस तीस वर्ष झाले, ते प्रश्न प्रलंबित होते. आणि नगरकरांनी नाही तर महाराष्ट्रात देशातच तीच परिस्थिती की जिथं डांबरी रस्ता होईल आणि पाणी तिथं होईल, म्हणजे पावसाळ्यात ते रस्ते खराब होतात, ते किती चांगल्या दर्जाचे करा, कारण ते समीकरणच कधी जुळत नाही की पाऊस आणि म्हणजे पाणी आणि डांबर. त्यामुळे आमची एक संकल्पना होती की रस्ते शहरामध्ये रस्ते कॉन्क्रीट करण्याचे झाले पाहिजे आणि म्हणून त्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला. आता याचा प्रस्ताव मागच्या नोव्हेंबर डिसेंबरपासून पाठपुरावा करत होतो. त्याला मान्यता मिळाली मार्च महिन्यामध्ये. पण मार्च महिन्यामध्ये मान्यता मिळाल्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागली. लोकसभेची आचारसंहिता लागल्यानंतर ते कामाला पुढं टेंडर झाले नाहीत, वर्क ऑर्डर झाले नाहीत. पण आचारसंहिता संपल्यानंतर जून महिन्यामध्ये निकाल लागला, पण पुन्हा आपल्या नगर जिल्ह्यामध्ये शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता चालू होती. त्यामुळे जुलै महिना या कामाला खरं तर वर्क ऑर्डर होण्यामध्ये झाला आणि ते झाल्यानंतर लगेचच वर्क ऑर्डर झाल्यानंतर कामाला सुरुवात झाली आहे. आता सणवार जर आपण म्हटलो तर दर महिन्यामध्ये कुठला ना कुठला सणवार आहे तसे, म्हणजे असं तर करून चालणार नाही. एक वर्ष आपण जर आता हे काम उठपर्यंत जर एक सणवार जर उकला तर याच्या पुढचे अनेक वर्षाचे अनेक वर्षाचे सणवार हे आपले कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्यामुळं हे थोडाफार आपल्याला आता खाली वर होणारच आहे. ते काय शेवटी तुमच्या दारात चालू असलं किंवा माझ्या दारात चालू असलं, आज प्रभातच्या कार्यालयाच्या बाहेर थोडंसं काम चालू आहे. प्रभातनी इथं कार्यालय केल्यापासून इथं किती त्याला धूळ असेल, इथं माती असेल, याला किती वेळा आपण साफसफाई करत आहे, तुम्हाला स्वतंत्र मनुष्य कामाला लागतो. पण ज्यावेळेला हा रस्ता कॉन्क्रीटचा पूर्ण होईल तर पुन्हा आपल्याला ती अडचण येणार नाही. म्हणजे अगदी पाऊस पडला आणि पाऊस थांबला किती कितीतरी मिनिटामध्ये तो रस्ता आपला ड्राय होणार आहे. म्हणजे पाऊस झाला का नाही सुद्धा तुम्हाला बाहेर एखाद्याला विचारावं लागेल, रस्त्यावर तुम्हाला दिसणार नाही पाऊस होऊन गेला का नाही, इतका रस्ता पाच मिनिटात ड्राय होणार आहे. हे जे नियोजन आहे हे आम्ही गेल्या काही वर्षांपासून करत होतो, त्याला यश आम्हाला आता मार्च महिन्यामध्ये मान्यता मिळालेलं आहे, यश म्हणजे मान्य मान्यता मिळून. पण ह्याचा रिझल्ट हा आपल्याला काम पूर्ण झाल्यानंतर दिसणार आहे. शेवटी चांगलं काम होणार असेल, चांगलं काहीतरी होणार असेल तर त्याला थोडं आपल्याला सगळ्यांना सहकार्य सहकार्य करावं लागणार आहे. कारण कॉन्क्रीटचा क्युरिंग पिरियडच जवळपास वीस एकवीस दिवसाचा क्युरिंग पिरियड असतो. म्हणजे कॉन्क्रीटचा फायनल लेअर टाकल्यानंतर त्याला क्युरिंग पिरियड तो एकवीस दिवसाचा असतो. आज तुम्ही जर पाहिलं तर आता तारकपूरचा रोड चालू आहे, पत्रकार चौक ते त्यातला आता काही टप्प्याचं काम फायनल लेअर आहे, तुम्ही त्याची क्वालिटी पाहू शकता. म्हणजे पुन्हा आपल्याला वीस वर्ष तरी तुम्हाला सांगतो कुठे रस्त्याला पुन्हा काही करावं लागणार नाही, इतका चांगल्या दर्जाचा रस्ता आपण ह्या शासनाच्या माध्यमातून मिळालेल्या निधीचा उपयोग या शहरामध्ये आपण करून घेतो.
नागरिकांचं आणि विरोधकांचं असं म्हणणं आहे की इलेक्शन आलंय आणि निवडणुकीच्या तोंडावर रस्त्याची कामं सुरू झाली.
नाही, नागरिकांचं काय म्हणणं नसतं, नागरिकांना सगळं दिसतं. नागरिक नगरची जनता तर फार हुशार आहे, नगर जनतेला सगळं समजते, फक्त विरोधक बोलत असतात. मी जे सांगितलं की शब्दच विरोधक आहे, मग त्यांचं काम आहे ते, ती त्यांची भूमिका त्यांनी फक्त त्याच्यामध्ये न न डगमगता प्रामाणिकपणाने विरोधकाच्या भूमिकेवर त्यांनी ठाम राहावं, म्हणजे त्यांच्याकडून जेणेकरून ते कामही चांगलं होईल.
पाच वर्ष तुम्ही स्थानिकचे आमदार होते, तरी साधारण पाच वर्षामध्ये किती कोटीचे विकास कामे झाली?
हे फार मोठा आकडा आहे, तसा आता आकडा एक्झॅक्टली मला आज सांगता येणार नाही, पण केडगावसारखं एक मोठं उपनगर आहे, तिथेच दोनच रस्ते आहेत. म्हणजे एक लिंक रोड आहे, लिंक रोड जवळपास अंदाजे मला वाटतं एकावन्न कोटी रुपयाची किंमत असावी, म्हणजे Pune highway to Kalyan highway जोडणारा रस्ता आहे, तोच जवळ एकावन्न कोटीचा आहे. दुसरा रस्ता केडगाव उपनगरामधलाच आहे, तो तिथं अर्चना हॉटेलच्या चौकापासून तर आपली नेप नेप्ती उपबाजार समितीच्या नेप्ती बायपास चौकात जातो, म्हणजे मार्केट कमिटीच्या अलीकडे त्या नेप्ती चौकात जातो, बायपासच्या चौकात, तो जवळपास बेचाळीस ते त्रेचाळीस कोटी रुपये अंदाजे रक्कम असेल. म्हणजे हेच ब्याण्णव त्र्याण्णव कोटी रुपये हे केडगाव उपनगरात झाले आणि हे दीडशे कोटी वेगळे. दीडशे कोटीमध्ये अजून त्याच्या व्यतिरिक्त हा जवळपास पत्रकार चौक ते डी एस पी चौक हा अठरा सतरा ते अठरा कोटी रुपये अंदाजे रक्कम असणारा हा रस्ता आहे. म्हणजे हा आकडा फार मोठा जातो, त्यामुळे आता ते एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण ते निश्चित माहिती घ्यायची असेल तर आपण डिटेल आकडे घेऊन ते सांगू.